मालगाव ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई करा, अन्यथा सर्व पक्ष संघटना व पुरोगामी संघटना तसेच समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं मिरज पंचायत समिती कार्यालयावर गुरुवारी आक्रोश मोर्चा काढणार. उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांनी आंबेडकरी समाजाची फसवणूक केली आहे. आज मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन सादर करून बुधवारपर्यंत मालगाव ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई करा, अन्यथा गुरुवारी मिरज पंचायत समितीवर आक्रोश मोर्चा काढण्याचा इशारा सर्वपक्षीय पक्ष संघटनेच्या वतीनं तसेच पुरोगामी संघटनेच्या वतीनं व समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं देण्यात आलाय. गेल्या सात दिवसापासून मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर हे आमरण उपोषणाला बसले. त्यांच्याकडे जिल्हा परिषदेच्या प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केलाय. जिल्हा प्रशासनाने आंबेडकर समाजाचा अंत पाहू नये. जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांनी पंधरा दिवसात मालगावचे ग्रामविकास अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याचं लेखी आश्वासन दिले होते. मालगावच्या ग्रामविकास अधिकारी यांची चौकशी होऊन दोषी असूनही कारवाई करण्यास विलंब होत आहे. जिल्हा प्रशासनाने दबावाला बळी न पडता कारवाईचे आदेश द्यावेत अशी मागणी सर्वपक्षीय संघटना व पुरोगामी संघटनाकडून तसेच समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं करण्यात आले. उपोषणकर्ते उपसरपंच तुषार खांडेकर यांच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास जिल्हा परिषद प्रशासनाची जबाबदारी राहील याची नोंद घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीस गैरहजर राहणाऱ्या व मालगाव ग्रामपंचायतमध्ये गैरकारभार करणाऱ्या सुरेश जगताप यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी सांगली शिष्टमंडळानं केली आहे. त्यामुळे प्रशासनानं तातडीनं कारवाई करावी, अन्यथा गुरुवारी पंचायत समिती कार्यालयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मिरज पंचायत समिती कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा निघणार आहे. यावेळी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे, सचिनदादा कांबळे, विज्ञान माने, मिरज तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, सुभाष तात्या खोत, अभिजित शेडबाळे, प्रदीप सावंत, निलेश सावंत, जावेद मुल्ला, निपू भैया परदेशी, कपिल कबाडगे, मंगेश आडाव इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे गैरहजर राहिले म्हणून गेले चार ते पाच महिने आमच्या त्या मालगावचे डेप्युटी सरपंच तुषारभाऊ खांडेकर, त्यांचे सर्व सहकारी सदस्य तसेच मालगावातील सुज्ञ जनता हा लढा देत आहे की सुरेश जगताप हा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला गैरहजर राहतो जाणून बुजून, म्हणून त्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं. आणि यासाठी धरणे आंदोलन झालं, दहा दिवसाचं धरणे आंदोलन झालं. त्यामध्ये शशिकांत शिंदे नावाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना समाजाची फसवणूक केली. आम्हाला दहा महिन्याचा वेळ द्या म्हणले, त्यानंतर त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. पण त्यानंतर पुन्हा एकदा तुषारभाऊ खांडेकर हे स्वतःचा जीव धोक्यात घालून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. पंचायत समितीच्या कार्यालयासमोर आज सातवा दिवस आहे. तुषारभाऊ खांडेकर यांची प्रकृती खालावत आहे, म्हणून आज.